कोकणातलं वेंगुर्ल्या तालुक्यातील तुळस हे गाव. याच ठिकाणी नराचा नारायण झाला, म्हणजेच एका मानवी देहाला देवत्व प्राप्त झालं. ही गोष्ट आहे जैतोबाची, म्हणजेच जैतीर देवस्थानाची. नवसाला पावणारं देवस्थान असा याचा लौकिक. या ठिकाणी तुम्हाला देवाला अर्पण केलेल्या चपलासुद्धा बघायला मिळतील. अतिशय जागरूक देवस्थान असल्यामुळे येथे कौल लावणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा जास्त आहे. मंदिराच्या समोर तुम्हाला नागल महाराजची समाधी बघायला मिळते. ज्या लोकांच्या अंगात या देवस्थानाचं कूड होतं आणि ते मरण पावले त्यांच्या समाध्यासुद्धा इथे बघायला मिळतात. जैतीर मंदिराच्या बाजूलाच श्री रवळनाथाचं सुंदर मंदिर तुम्हाला बघायला मिळेल.
कोकण ही देवांची भूमी आहे आणि कोकणात एवढी देवस्थानं आहेत, म्हणजे बरीचशी देवस्थानं आहेत. प्रत्येक देवस्थानचा आपला आपला एक वेगळा इतिहास आहे. तसंच एक देवस्थान आहे वेंगुर्ल्यामध्ये. कोकणातल्या वेंगुर्ल्या ते तुळस या गावात जैतीर देवस्थान म्हणून एक देवस्थान आहे आणि त्याची एक वेगळीशी गोष्ट आहे. आता माझ्या मागे जे तुम्ही बघताय हे जैतीराचं मंदिर आहे. इथे खूप मोठा उत्सव असतो. याच्या मागे आख्यायिका असं सांगितली जाते की एक जैते परब नावाचे गृहस्थ होते, तर त्यांना जैतोबा जैतोबा म्हणायचे आणि ते जे संस्थान होते आपली सावंत संस्थान, त्यांचे एक मोठे सरदार होते. त्यांना एक मुलगी होती, त्यांच्या मुलीचं लग्नसुद्धा झालेलं. तर एकदा सुभेदारीहून येत असताना ते आपल्या मुलीच्या गावी गेले आणि आपल्या मुलीला आपल्या तुळस गावी घेऊन जाण्यासाठी त्यांनी त्यांना त्यांच्या घरच्यांना विनवणी केली. पण त्यांच्यासोबत कुळंबीण नसल्याने त्यांच्या मुलीला त्यांनी पाठवले नाही. ते परत आपल्या तुळस गावी गेले. गावातून एक नागल महार आणि कोळंबीण सोबत घेऊन ते आपल्या मुलीला आणायला गेले. आपल्या मुलीला घेऊन येत असताना रांगणा गडाकडच्या जंगलामध्ये त्यांची भिल्लांशी गाठ पडली. आता त्या भिल्लांशी गाठ पडली, तिथे जोरदार लढाई झाली. पण जैते परब एक पराक्रमी पुरुष होते. त्यांनी आपल्या तलवारीच्या जोरावर ना बहुतेक भिल्लांना कंठस्थान घातले आणि ते भिल्ल पळून गेले जंगलात. आणि नंतर असं आलं की जंगलातून त्या भिल्लांनी मग बाण मारायला सुरुवात केली आणि योगायोगाने असं झालं की त्यांच्यावर जी कोळंबीण होती त्याला एक बाण लागला, ती मृत्युमुखी पडली. नंतर तिच्या अंगावरचे सगळे दागिने भिल्ल काढून घेऊन गेले आणि जैते परबांना म्हणजे जैतोबाला जैतोबाला एक बाण डोक्याला लागला. तर डोक्याला लागला, मग त्यांच्यावर नागल महार होता, त्याने त्यांच्या डोक्याला पट्टी बांधली आणि त्यांना तो तिकडून नारूर या गावात घेऊन आला. तिथे एक सुद्रिक नावाचे वैश्य होते, त्यांनी त्यांची मलमपट्टी वगैरे केली. जखम खूप एकदम खोल होती, त्यामुळे ते जगू शकले नाही. नागल महाराने त्यांचं जे शिर होतं ते शिर घेऊन तो या तुळस गावात आला आणि तेव्हाच जैतोबा त्या सुद्रिकाच्या अंगात आले आणि आपलं जे शेवटचे विधी असतील ते कसे करावे याची सूचना दिली. ते शिर घेऊन इथे आले. इथे आल्यानंतर त्यांना जे देवत्व निर्माण झालं, म्हणजे इकडच्या लोकांच्या ते मदतीला धावू लागले आणि त्यां त्यांचं शिर जिथे आणलं गेलं, त्यांचे ते देवघर आहे, तिथे ह्यांचं एवढं मोठं मंदिर स्थापन केलेलं आहे. देवत्व निर्माण होणे याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे हे जैतोबाचं मंदिर आहे. म्हणजे जैते परब नावाच्या एका गृहस्थावरून एक देवत्व निर्माण झालेला जै जैतोबा आणि जैतीर देवस्थान हे कोकणातलं एक देवपणाचं आणि देवभूमीचं सर्वात मोठं उदाहरण आहे. तुम्ही कधी तुळस गावाला याल, म्हणजे सावंतवाडीवरून खूपच जवळ आहे. सावंतवाडीवरून ते यायला मला वाटतं एक वीस एक मिनटं लागतात. तुम्हाला मंदिराच्या आसपास सातेरी देवी, रवळनाथ, रामेश्वर ही देवस्थान बघायला मिळतात आणि हे ठिकाण खरंच खूप जास्त प्रसन्न आहे. मी आता उन्हाळ्यात आलो आहे, पावसात आणि थंडीत अजून छान असतं. इकडची स्वच्छता, इकडची माणसं, सर्व काही चांगलं आहे. जेव्हा कधी वेळ मिळेल एकदा या मंदिराला नक्की भेट द्या.